निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं अनेक घोषणा केल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील घोषणा अद्याप प्रत्यक्षात आलेली नाहीये हाच अनुत्तरित प्रश्न डोळ्यात अश्रू आणि संकटांचा भला मोठा डोंगर घेऊन लातूरमधील सहदेव होणाळे आणि गणेश सूर्यवंशी हे दोन शेतकरी मंत्रालयाच्या दिशेनं निघालेत शेतकऱ्यांनी पाठीवर नांगर घेत पाचशे किलोमीटरची पायी पदयात्रा करत थेट मंत्रालय गाठण्याचा निर्धार केला आहे आज त्यांच्या या संघर्षाचा नववा दिवस आहे देशाला पोचणारा बळीराजा आज त्याची व्यथा काय आहे ते आपण दाखवणार आहोत सर्वात महत्वाचं म्हणजे कर्जमाफी व्हावी यासाठी अनेक निवडणुकीमध्ये घोषणा केल्या जातात की कर्जमाफी होणार परंतु प्रत्यक्षात त्या उतरत नाही आणि अने त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आंदोलनं करावी लागतात तर काहींना पदयात्रा काढवं लागतोय आम्ही शेतकरी आहोत शेतकरी स्वतःच्या शेतात खत बी सारं घालतो आणि नव्या अपेक्षेनं जोमानं जगत असतो पण अशाच परिस्थितीत आमचा मराठवाडा लातूर जिल्हा पाण्याविना कधी आवर्षण तर कधी अतिवृष्टी यामुळं आमचं होत्याचं नव्हतं होतं पण त्याच्याकडं कुणी बघायला तयार नाही अशा परिस्थितीत आता मी माझंच उदाहरण सांगणार आहे आता पानतळी जमीन अवधी पेरलं तर पाणी पळज लागतं त्याच्यानंतर काही क पोल्ट्री फार्म कोंबडे असं करायचं म्हणलं मीच बघा एक अडीचशे कोंबड्याची पोल्ट्री चालू केली होती पण ती कुत्र्याने याने खाऊन म्हणजे इतर संकटही खूप येतात त्याच्यानंतर दहा शेळ्या सोभाळल्या पावसाळ्यामुळे त्या मरून गेल्या ही कथाही माझी एकट्याची नाही मित्रांनो शेतकडे सगळ्या सगळ्या शेतकऱ्याचे आहे आणि या आमच्या शेतकऱ्याचं एवढं दुःख आता दोन हजार एकोणीसपासून आम्हाला एक, एक रुपये विमा मिळाला नाही ह्या कृषी विमा कंपनीच्या भल्याची विमा कंपनी आम्हाला दोन रुपये मिळू देत नाही आणि अशा परिस्थितीत आम्ही दाद फिर्याद मागायची कोणाकडे आम्ही दोन वर्षापासून आंदोलनं केली कलेक्टर जिल्हा कार्यालय तहसीलदार यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली पण आमच्या पदरी काहीच पडलं नाही शेवटी आज मी निघालेलो आहे गेल्या दहा नऊ दिवसापासून माझ्या घरी मी साधा फोन सुद्धा केलेला नाही माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा कॉल मी ब्लॉक केलेला आहे कारण लढाई लढत असताना तिला कुठेतरी खंड पडू नाही पण आमचं दुःख व्यथात समजून घेणार आहे कोण लोगु, ही होते हा, जो नांगर तो फक्त आहे जमिनीवरच शेतातच तर, तर आता सिस्टम आणि तेथील संवेदनशील सरकारच्या जमिनी देखील फोडायला सुरुवात केलेली आहे अनिल वर्मा एबीपी माझा भिवंडी त्यामुळे